नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण थंडगार सोलकढी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपण एक नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ आपण आता किसून घेऊया. हा नारळ फोडलेला आहे. उन्हाळ्यामध्ये सोलकढी शरीर आपल्याला थंडावा देते. आता आपण नारळ खोवून घेतोय. नारळ खोवून घेतलेला आहे. मी मिक्सरच्या भांड्यासाठी भांड्यात आता खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरे असं घेतलेलं आहे. तर आपण हे सगळं एकत्र करून घेऊया आणि वाटून घेऊया घेऊया. छान असं वाटण तयार करायचं. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं म्हणजे आपलं दूध छान निघतं. आपण ते गाळून घेऊया. गाळून घेतलेलं आहे इथं आपण. त्याचा सगळा सगळं दूध आपण त्यातलं काढलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आगळ आपण घातलं, एक चमचा आगळ घातलेला आहे. नंतर मी गूळ घातलेला आहे एक खडा मोठा खिसून. त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं. थंडगार अशी आपली सोलकढी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आपली सोलकढी तयार आहे. धन्यवाद. उन्हाळ्यासाठी नक्की करून पहा.